परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत सकल मुस्लिम समाज तसेच विविध संघटनाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन. अर्धा मसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील मक्का मशिदीमध्ये झालेल्या स्फोटाची सखोल चौकशी करण्यात यावी, तसेच आरोपीवर दहशतवाद विरोधी कायदा, राष्ट्रीय सुरक्षा कायदा सह इतर कडक कायदा दाखल करून आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी करिता आज दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी परभणी शहरातील सकल मुस्लिम समाजाच्या वतीने तसेच विविध संघटनेच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सदरील निवेदनात असे नमूद केले की अर्धा मसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील मक्का मशिदीमध्ये झालेल्या स्फोटाची सखोल चौकशी करण्यात यावी, तसेच यातील आरोपीवर दहशतवाद विरोधी कायदा, राष्ट्रीय सुरक्षा कायदा सह इत्यादी कायदा करून आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी इत्यादी मागणीचे निवेदन देण्यात आले. निवेदनावर सकल मुस्लिम समाज संघटना व इतर संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जिला बीड़, तालुका गेवराई मस्जिद में जो आतंकवादी घटना घटी है, उस घटना को कहीं ना कहीं संवेदनशील नहीं लेते हुए उसे साधारण तरीके से लिया जा रहा है. सकल मुस्लिम समाज के तरफ से, सभी संगठनों के तरफ से हमारी ये मांग है, इन दोनों के पीछे षड्यंत्र क्या है, ये क्या चाहते थे और इन्हें फंडिंग कौन पहुंचा रहा है, इसकी ऊंच चौकसी हो जाए, ऊंच चौकसी की जाए और U P D A यानी कि देशद्रोह का गुना उन पे दाखिल होना चाहिए. अगर इसमें सरकार अगर इसके अंदर जरा भी लापरवाही करती है तो वो ये समझ ले कि सकल मुस्लिम समाज के तरफ से और सर्वपक्षी और सभी संघटनाओं के तरफ से जिले लेवल पर, तालुका लेवल पर जो है सो धरने आंदोलन किया जाएगा, जब तक के इसके पीछे की पूरी चौकसी सामने नहीं आती.
जय भारत. आज परभणीमध्ये सकल मुस्लिम समाज आणि विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं बीड जिल्ह्यातल्या अर्धमसला गावी मस्जिदीमध्ये जो बॉम्बस्फोट झाला या विरोधामध्ये निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाच्या विविध मागण्या आहेत. आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी, आरोपीची ब्रेन वॉशिंग करणारी जी विचारधारा आहे, ज्या संघटना आहेत त्यांना देखील आरोपी करण्यात यावं आणि या घटनेचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न सुरेश धस करतोय.
सुरेश धसांनी परभणीमध्ये देखील सोमनाथ सूर्यवंशींच्या हत्याऱ्यांना माफ करा, पोलीसवाल्यांना सोडून द्या असं स्टेटमेंट केलेलं आहे. आणि तिथे देखील बॉम्बस्फोट करणाऱ्यांची मानसिकता त्या संघटनांच्याकडे लक्ष वळू नये म्हणून केवळ ते दोन लोकांनी दारू पिऊन केलेलं कृत्य असं सांगून घटनेचं गांभीर्य कमी करायचा प्रयत्न सुरेश धस करतायत. त्यामुळे सुरेश धसांना देखील सह आरोपी करण्यात यावं. परभणी, नांदेड, मालेगाव या विविध भागात जे पूर्वीलाही बॉम्बस्फोट झाले त्याच विचारधारेचे, त्याच संघटनेचे हे लोक आहेत. त्यामुळे या सगळ्या संघटनांवर बंदी आणण्यात यावी आणि आणखीन जे काही आरोपी आहेत, या विचारधारेचे लोक आहेत, त्यांच्यावर देखील कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. यासाठी आम्ही विविध सामाजिक संघटनेचे लोक एकत्रित आलो होतो. हे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभरात अलीकडे जाणीवपूर्वक मुस्लिम समाजाला दुय्यम दर्जाची आणि सपत्न वागणूक देण्याचा कार्यक्रम चालू आहे. आदिवासी, मुस्लिम आणि भटक्या विमुक्तांना कधीही न्याय नसतो इथे, त्यांना न्यायासाठी प्रतीक्षेत राहावं लागतं आणि उच्च जातवर्गीयांच्यासाठी लगेच अर्ध्या रात्री कोर्ट भरून त्यांच्यासाठी न्याय असतो. ही अत्यंत हिणकस आणि सरकारची निंदनीय जातीयवादी कृत्य आहे. याच्यासाठी तर आम्ही वेळोवेळी रस्त्यावरच असतो, कारण मुस्लिम असो, दलित असो, आदिवासी असो, भटके विमुक्त असो, यांना प्रथम न्याय दिला पाहिजे. तुम्ही बघताय नागपूरमध्ये त्वरित कारवाया झाल्या, एक्क्याण्णव मुस्लिम तरुणांना पकडलं. जे आरोपी असतील ते असतील, आमचं काही म्हणणं नाही, परंतु मग बीडमध्ये हा न्याय का लावला नाही? बीडमध्ये ज्यांनी हे सगळं केलं त्यांच्या घरावर बुलडोजर का चालवलं नाही? आणि दोनच आरोपी कसं काय पकडले? बीडमध्ये सुद्धा त्यांना साथ सहयोग देणारे, त्यांना मदत करणारे ज्या संघटनेचे लोक असतील ते शंभर दोनशे लोक का पकडले नाही? हे केवळ बीड आणि नागपूरचं नाही, जागोजाग महाराष्ट्रभरामध्ये अशा किरकोळ कारवाया मुस्लिमांच्या संदर्भात असतील तर केल्या जातील आणि जिथे मुस्लिम दिसतात तुम्हाला तिथे भरमसाठ कारवाई केली जाते. परभणी सुद्धा मध्ये सुद्धा बारा हजार मुस्लिमांवर इथे एफ आय आर दाखल झालेला होता. जे लोक उमऱ्याला गेले होते त्या लोकांवर सुद्धा खोटा एफ आय आर केला होता. अशा परभणीच्या जातीवादी एसपीच्या विरोधात सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरणारे लोक आहोत. त्यामुळे मुस्लिमां असतील, भटके विमुक्त असतील, दलित असतील, त्यांच्या विरोधात सरकार जर काही करणार असेल तर गाठ आमच्याशी याद राखावं.
अर्ध अर्धमजला गांव तालुका गेवराई जिला बीड़ के अंदर जो दहशतवादी आतंकवादी जो हमला हुआ है मस्जिद के अंदर, इसके आज निषेध के लिए हम तमाम विविध संगठनाओं की तरफ से, मराठा सेवा संघ हो, नितिन सर हो, सुधीर साळवे हो, तमाम बहुजन समाज के लोग हो और सकल मुस्लिम समाज की तरफ से आज मुख्यमंत्री से कलेक्टर साहब द्वारा ये मांगनी की गई है कि उनके ऊपर जो केस लगाए गए हैं, जो कलम लगाई गई है, ये उतनी कड़क कलम नहीं है जिससे उनको कोई सख्त कानून सख्त सजा मिले। उनके ऊपर एनएसए एनएसए द्वारा कार्रवाई की जाए और एक स्पेशल एसआईटी बनाई जाए, स्पेशल इन्वेस्टिगेशन टीम बनाई जाए जो एक पारदर्शी तरीके से ट्रांसपेरेंसी के साथ इनकी इनकी चौकसी करे, इनके पीछे किन किन लोगों के हाथ है, किन्होंने इनका ब्रेन वॉश किया है, किन लोगों द्वारा इनको फंडिंग की जा रही थी।
ये सारी चीज़ों का एक ट्रांसपेरेंसी के साथ इसकी चौकसी की जाए और जो कार्रवाई हम पूरे महाराष्ट्र हिंदुस्तान के अंदर देख रहे हैं, जब भी सरकार अपने कार्यों के अंदर नाकाम होती है, जैसे ही केंद्र की सरकार नाकाम होती है तो संभल के अंदर दंगा कराती है, मेवात के अंदर दंगा कराती है। महाराष्ट्र की सरकार जब सरकार को चला नहीं पाती है, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार जब अपने कामों को कर नहीं पाते हैं तो वो दंगे कराने का काम करते हैं। नागपुर के अंदर जो दंगा हुआ, पुराने मस्जिद की जो आयतों को उस चादर के ऊपर जलाया गया और उसके बाद भी करने वालों को तो आपने छोड़ दिया, विश्व हिंदू परिषद बजरंग दल के लोगों को आपने छोड़ दिया और मुसलमानों को आरोपी बनाकर उनके घरों को बुलडोजर से तोड़ा गया। अगर इतना ही फास्ट एक्शन, इतना ही आपका न्याय अच्छा है, इतना ही आपका न्याय सख्त है, तो यही कार्रवाई हम चाहते हैं कि आप बीड़ के उस गांव के अंदर करें और आरोपी के घर के ऊपर बुलडोजर चढ़ाए। शुक्रिया।